नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला स्थानिक वातावरण तयार होऊन पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, आज रात्रीपर्यंत राज्यातील बहुतांश भागांमध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. तर जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागामध्ये होऊ शकतो याविषयीची सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, जरा अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आज येत्या काही तासात आपल्याला कोकणाच्या काही भागात ठाणे, मुंबई, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला बहुतांश भागात ढगाळ वातावरण हे पाहायला मिळेल. मात्र रात्रीपर्यंत स्थानिक वातावरण तयार होऊन काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. मध्य महाराष्ट्रात देखील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगरच्या भागात आपल्याला आज रात्रीपर्यंत हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला हा पाहायला मिळेल. मात्र उद्याच्या दरम्यान काही भागात मोठा पाऊस देखील होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, तसेच इकडे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्रीच्या दरम्यान वातावरण हे बदललेले पाहायला मिळेल. या दरम्यान ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, विदर्भात देखील आपल्याला दुपारपर्यंत वातावरण हे सामान्य पाहायला मिळेल. मात्र रात्रीच्या दरम्यान अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात ढगाळ वातावरणासह काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत जर पाहायचं झालं तर चार ऑगस्ट, पाच ऑगस्ट आणि सहा ऑगस्ट रोजी राज्यात ढगाळ वातावरण हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही परिसरात स्थानिक वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होण्याची शक्यता आहे. मात्र पुन्हा एकदा मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा राज्यात आपल्याला दहा ऑगस्ट नंतर सुरू होणार आहे. तसेच ऑगस्ट महिन्याचा दुसरा आणि तिसरा आणि तसेच चौथा आठवडा राज्यात हा मुसळधार पावसाचा असणार आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.